प्रकारे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आहे मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल.
लिहून घ्या.
ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद यांच्या मार्फत बांधकाम कामगारास मागील वर्षभरात किमान नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा अधिक दिवस काम केल्याचा तपशील या ठिकाणी द्यायचा आहे. सांगितल्याप्रमाणे हा जो जावक क्रमांक आहे आणि जावक दिनांक आहे, अर्जामध्ये जो जावक क्रमांक आणि जावक दिनांक आहे तोच आपल्याला हाच जो आहे तिथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला पासपोर्ट साईजचा फोटो आपल्याला जोडायचा आहे. जोडल्यानंतर जे काही कार्यालय आहे, ऑफिस आहे, त्यांचा शिक्का, गोल शिक्का आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायत, महानगरपालिका यांचं जे नाव आहे, उदाहरणार्थ ग्रामपंचायत कार्यालय अमुक अमुक गाव, त्याच्यानंतर नगर परिषद कार्यालय अमुक अमुक गाव, नगरपालिका कार्यालय फलाना जे काय असेल ते, अधिकाऱ्याचं नाव इथे टाकून घ्या. त्याच्यानंतर त्यांच्याकडून मिळूनच जाईल आपल्याला. त्याच्यानंतर पद टाकून घ्या, त्यांचं जे काही प्राधिकृत अधिकारी असेल त्यांचं पद नाम इथे टाकायचं आहे. तालुका जे आहे तर त्या ठिकाणी तालुका या ठिकाणी योग्य टाका. पिनकोड व्यवस्थित टाकून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी कामगाराचं संपूर्ण नाव व्यवस्थित टाकून घ्या.
त्याच्यानंतर
कामगाराचा पत्ता आपल्याला पद्धत व्यवस्थित टाकायचा आहे. वय जे आहे ते सुद्धा टाकून घ्या. गाव, तालुका, जिल्हा, त्याच्यानंतर पिनकोड आणि संपर्क क्रमांक जो तुमचा आहे चालू स्थितीतला आणि जो अर्जामध्ये दिलेला आहे तोच या ठिकाणी टाकून घ्या. कामाचं स्वरूप मित्रांनो, कामाच्या स्वरूपामध्ये आपल्याला जर तुम्ही फक्त मजूरच असाल तर त्या ठिकाणी ऑल टाईप ऑफ वर्कर अशा ठिकाणचं जे ऑप्शन आहे जे आपल्या अर्जामध्ये आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचं आहे. त्याच्यानंतर कामा कामगाराच्या सध्याच्या कामाचे ठिकाण, जिथे कुठे काम चालू आहे तिथलं विवरण त्या ठिकाणी आपल्याला तिथली माहिती इथे टाकायची आहे. त्या ठिकाणी त्याप्रमाणे तिथलं गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड. तर नमूद कामगाराचा नियुक्ती दिनांक म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही काम करत आहात तिथे कधीपासून जॉईनिंग झालेलं आहे तो दिनांक इथे टाकायचा आहे. तुम्हाला मिळणारं वेतन म्हणजे तुम्हाला जो काही रोजंदारीचा रोज मिळत आहे ते तिथे इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग हा नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रामधला तो आहे की या ठिकाणी मागील वर्षभरात किमान नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा अधिक दिवस काम केल्याचा जो तपशील आहे या ठिकाणी आपल्याला भरायचा आहे. ज्या गुत्तेदाराकडे तुम्ही काम करता तिथलं जे आहे गुत्तेदाराचा मालकाचं नाव इथे टाकून घ्या. कदाचित तुम्ही एकापेक्षा जास्त गुत्तेदाराचा असेल तर पुढे एक, दोन, तीन, चार असे कॉलम दिले त्या ठिकाणी त्यांचे नाव वेगवेगळे असू शकतील, ते सुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर नियोक्त्याचा, ठेकेदाराचा, मालकाचा, विकासकाचा पत्ता साधारणपणे तिथला आपल्याला पत्ता त्यांचा टाकायचा आहे. मोबाईल दोन ध्वनी क्रमांक, त्यांचा जे संपर्क क्रमांक आहे तुम्ही त्या ठिकाणी टाकून घ्या. त्याच्यानंतर कामाचा कालावधी, या ठिकाणी बरेच लोक कन्फ्युज होतात. हा जो कामाचा कालावधी आहे मित्रांनो, तर हा कामाचा कालावधी आपल्याला मागील वर्षभरात नव्वद दिवस काम केल्याचा असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो जावक दिनांक आहे स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, या जावक दिनांकाच्या पूर्वीचा हा कालावधी असायला पाहिजे, साधारणपणे नव्वद दिवसापेक्षा जास्त असायला पाहिजे. त्याच्यानंतर खाली या ठिकाणी आपल्याला नियुक्त असेल, ठेकेदार असेल, गुत्तेदार असेल, विकासक असेल किंवा मालक असेल त्यांची या ठिकाणी सही घ्यायची आहे आणि सहीच्या खाली त्यांचा शिक्का सुद्धा घेणं अतिशय महत्वाचं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर मित्रांनो आपल्याला ज्या कार्यालयातून आपल्याला हे प्राप्त झालेले त्या अधिकाऱ्याची शिक्का सही या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र आहे. काही अडचण आली असेल तर तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करू शकता, त्याबद्दल योग्य माहिती देण्यात येईल. त्याचबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी जी आर हवा असेल नोंदणीचा, नूतनीकरणाचा website वरती सुद्धा मिळून जाईल किंवा तुम्ही कमेंट. मित्रांनो.